नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीमधील कापूस या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कापूस बाजारभाव हिंगणघाट बाजार समिती हिंगणघाट इथे तेरा हजार क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार चारशे चाळीस, त्याचप्रमाणे सात हजार शंभर रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव राळेगाव बाजार समिती राळेगाव इथे दहा हजार पाचशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस, त्याचप्रमाणे सात हजार दोनशे रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव बार्शी - टाकळी बाजार समिती बार्शी - टाकळी इथे आठ हजार पाचशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार चारशे एकवीस, जास्तीत जास्त आणि ॲव्हरेज दर सुद्धा सारखाच होता. मित्रांनो, व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. कापूस बाजारभाव वणी बाजार समिती वणी इथे सहा हजार तीनशे पंचावन्न क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार एकशे चोवीस, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस, त्याचप्रमाणे सात हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटलची आवक इथे सर्वसाधारण बाजारभाव कापसाला भेटला. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा, कारण जेवढे तुम्ही लाईक कराल तेवढ्याच जास्त आपला व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांसोबत पोहोचणार. कापूस बाजारभाव अकोला बाजार समिती अकोला इथे तीन हजार शंभर क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार तीनशे शहाण्णव, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस, त्याचप्रमाणे सात हजार चारशे आठ रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव घाटंजी बाजार समिती घाटंजी इथे दोन हजार नऊशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार दोनशे पाच, त्याचप्रमाणे सात हजार रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, तुमची बाजार समिती जर यामध्ये कव्हर नसेल झाली तर मी एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवला आहे. जे पण शेतकरी या व्हिडिओमध्ये कमेंट करणार त्यांच्या कमेंटमध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जी आहे त्यांना रिप्लायमध्ये देणार. तर तुम्ही कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल. तिथे तुम्हाला सर्व शेत शेतमालाचे बाजारभाव डेली बेसिसवर पाहायला मिळतील. कापूस बाजारभाव घाटंजी आपण बघितले. कापूस बाजारभाव सिंदी सेलू बाजार समिती सिंदी सेलू इथे दोन हजार सहाशे पासष्ट क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस, त्याचप्रमाणे सात हजार तीनशे ऐंशी रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव पुलगाव बाजार समिती पुलगाव इथे दोन हजार तीनशे पन्नास क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार तीनशे एकसष्ट, त्याचप्रमाणे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव पारशिवनी बाजार समिती पारशिवनी इथे एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास, त्याचप्रमाणे सात हजार दोनशे वीस रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव अकोला बाजार समिती अकोला इथे तेराशे तेवीस क्विंटलची आवक होती. त्र्याहत्तरशे एकतीस कमीत कमी, जास्तीत जास्त चौऱ्याहत्तरशे एकाहत्तर, त्याचप्रमाणे चौऱ्याहत्तरशे तेहतीस रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, तुमची बाजार समिती यामध्ये कव्हर नसेल झाली तर कमेंट से तुम्ही रिप्लाय करा, कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची तिथे लिंक प्रोव्हाइड करील. धन्यवाद.